पाऊस जोरदार या ठिकाणी आदरणीय साहेब मंचकावर येतात.
शिवाजी महाराज की.
या ठिकाणी साहेबांना विनंती करतो की आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला माल्यार्पण करायचं आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की.
कोण आला रे, कोण आला? अरे कोण आला रे, कोण आला? यानंतर आदरणीय संजयजी राऊत साहेबांना, यानंतर आदरणीय संजयजी राऊत साहेब आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करतील. अरे कोण आला रे, कोण आला? उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, नरू भाऊ तुम आगे बढ़ो, नरू भाऊ खाडेकर तुम आगे बढ़ो, आदरणीय उद्धव साहेब तुम आगे बढ़ो.
तर मात्र आज तुम्हाला सांगतो, एक आमदार त्याची सर्वांना सरकार त्याला रस्त्यात तुडवा.
या ठिकाणी सर्वांना विनंती आहे की जोरदार परत एकदा आणि स्वागत करायचंय. मी चिखली शहर शिवसेनेचे पदाधिकारी यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी साहेबांचा सत्कार करायचा आहे. चिखली शहर शिवसेना युवा सेना, चिखली शहर शिवसेना युवा सेना.
मला सांभाळलं, तुम्हाला सांभाळला, देशाला सांभाळला आणि महाराष्ट्राचा उत्कर्ष करून दिला.
साहेब सत्कारासाठी सत्कार सत्कार. चला शिवसेनेचे सर्व पदाधिकारी यस या ठिकाणी सत्कारासाठी साहेब कृपया पदाधिकाऱ्यांना येऊ द्यावे.
7 वेळेस तर तिकीट मिळाले, पण पोट भरलं नाही. पुन्हा बेमानी केली, पलीकडे गेले गेले. म्हणून आज गद्दारांना गाडण्यासाठी आपण सगळे जमा झालो आहोत की नाही? हात वर करून सांगा.